नमस्कार, तर प्रयोगशील शेतकरी या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर माझ्या मागे जे सौर पंप दिसतो तुम्हाला, तो सोलार पंप मिळवण्यासाठी कोणती प्रोसेस आहे किंवा त्याच्यासाठी कसे अर्ज करायचे ह्याच्याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती मिळेल. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर माझ्या पाठीमागं जो सोलार पंप दिसतोय, आता हा जो सोलार पंप दिसतोय हा मिळवण्यासाठी तुम्हाला दोन प्रोसेसमधून जावं लागतं. दोन प्रोसेस म्हणजे अशा आहेत, तुम्हाला हा पंप मिळवण्यासाठी प्रधानमंत्री कुसुम योजनेतून हा अर्ज करून हा पंप मिळवता येतो. आणि हा मिळवण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 1-1.5 एकरपासून 2.5 एकरपर्यंत, 1 एकरपासून ते 2.5 एकरपर्यंत तुम्हाला तुमच्या नावावरती क्षेत्र पाहिजे. आणि ते क्षेत्रफळ असताना ते एकाच सर्वे नंबरच्या गटामध्ये पाहिजे, जेणेकरून तुमचा जो सर्वे नंबर आहे ते एकाच सर्वे नंबरमध्ये त्या गटामध्ये तुमचं ते क्षेत्र पाहिजे. जसं की तुमचं शेत असताना की ह्या सर्वे नंबरमध्ये एक अर्धा एकर आहे, त्या सर्वे नंबरमध्ये अर्धा एकर आहे, असं चालत नाही. त्याला एका सर्वे नंबरमध्ये ते क्षेत्र लागतं पाहिजे, त्यावेळेसच तुम्हाला ते अर्ज करता येतो किंवा सोलार तुम्हाला मिळतं. मिनिमम छोट्या शेतकऱ्यांसाठी 3 HPचा पंप मिळवण्यासाठी, आता हे आपल्या समोर तर 3 HPचा जो पंप आहे ह्याला 3 पॅनल मिळतात. पाहू शकता तुम्ही, 3 पाट्या आहेत, 3 पॅनल आहेत. आणि ह्या 3 HPचा ओसवाल कंपनीचा हा सोलार पंप आहे. हा आपण बोरवरती बसवलेला आहे, पाहू शकताय. हा बोरवरती आपण जवळपास 175 ते 200 फुटावरती सोडलेला आहे. आणि रेंज ह्याची 3 HPची रेंज आहे ती 200 फुटापर्यंत व्यवस्थित चालतो. तर ही मिळवण्यासाठी तुम्हाला पहिली अट आहे, तुमच्या नावावरती जमीन 1 ते 2.5 एकरपर्यंत पाहिजे. दुसरी, ती एकाच सर्व नंबरमध्ये पाहिजे, गटामध्ये पाहिजे. आणि हे मिळवण्यासाठी परत 2 प्रोसेस आहेत, प्रधानमंत्री कुसुम योजना किंवा महावितरणकडे तुम्ही डायरेक्ट अप्लाय करू शकता, कोटेशन भरू शकता. तर महावितरण तुम्हाला त्या कोटेशनमधून डायरेक्टली एक महिन्याच्या अगोदर तुम्हाला देतं. तुम्हाला त्याच्यानंतर तुम्हाला जी तुमची आवडती जी कंपनी आहे, तुम्हाला जी कंपनी पाहिजे, तुम्हाला जी चॉईस करताल ती तुमच्या मनावरती तुम्हाला चॉईस करायची. आणि तुम्हाला 2 टप्प्यामध्ये ऑनलाईन पैसे भरायचे आहेत कंपनीला डायरेक्टली. तर पैसे भरताना कोणत्याही एजंटला भरू नका किंवा एजंटला हातात कॅश देऊ नका, कारण ज्यावेळेस तुम्ही अप्लाय करताय, अप्लाय करताना अर्ज अप्लाय करताना ऑनलाईन करताना डायरेक्टली तुम्हाला दुसऱ्या दिवशी मेसेज येतो आणि त्या मेसेजवरती तुम्हाला ते पैसे भरायचे आहेत. तर ही पहिली प्रोसेस झाली. आणि दुसरी म्हणजे तुम्ही ज्यावेळेस प्रधानमंत्री कुसुम योजनेमध्ये अर्ज करता त्यावेळेस तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असतो. ऑनलाईन अर्ज केल्याच्यानंतर ज्यावेळेस तुमचा प्रधानमंत्री कुसुम योजनेमध्ये टोकन पद्धतीने जसा नंबर लागेल त्यावेळेस तुम्हाला मेसेज दिला जातो किंवा फोन केला जातो. त्या प्रोसेसला थोडासा वेळ लागतो. जसं महावितरणवाल्यांकडं थोडंसं लवकर प्रोसेस केली जाते आणि टोकन पद्धतीनं किंवा ऑनलाईन अर्जाच्या वेळेस तुम्हाला थोडासा वेळ लागू शकतो. ह्या पद्धतीनं याची प्रोसेस आहे. प्रोसेस झाल्याच्यानंतर जर कंप्लीट प्रोसेस झाली, जसं की आपण जे हा पंप जो घेतलेला आहे महावितरणकडून घेतलेला आहे, अप्लाय करून घेतलेला आहे, त्याचं कोटेशन भरलं होतं आपण सुरुवातीला 12,500 रुपये केले ते आणि नंतर 12,500 केले ते. तर सुरुवातीला जसं आपण अप्लाय केलेला होता तर महावितरणवाल्यांकडं आपण वैयक्तिक सेपरेट महावितरणची DP घेण्यासाठी केला होता, तोच कन्वर्ट करून आपण सोलारसाठी कन्वर्ट केला अर्ज. आणि त्या अर्ज कन्वर्ट केल्याच्यानंतर आपल्याला सुरुवातीला 12,500 भरावे लागले होते आणि नंतर एक 3-4 दिवसांनी तो सक्सेस झाल्याच्यानंतर दुसऱ्या अप्लायच्या वेळेस आपले 12.5 भरावे लागले होते. म्हणजे असं करून आपल्या 25,000मध्ये हा सोलार पंप आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला महावितरणवाल्यांचे जे अधिकारी आहेत, आपण जसं लाईनमॅन म्हणू शकतो, त्यांनी आपल्याला ह्याच्यासाठी खूप मदत केली होती. त्यांच्या थ्रू त्यांचे डॉक्युमेंट तयार होतात, त्यांच्याकडनं सुरुवातीचे डॉक्युमेंट तयार करून त्याचं अप्लाय केलं जातं. तर त्यांचं सहकार्य छान पद्धतीने राहतं. त्यांच्या सहकार्याशिवाय सोलार पंप लवकर मिळत नाही, कारण त्यांचा सर्वे सुरुवातीला होतो की तुमच्या शेताच्या, जसं बघू शकता असं शेताच्या आसपास जवळून लाईन गेलेली आहे का, लाईट आहे का, तुमच्या सुरुवातीला बोरला लाईट होती का, हे सर्व चेक करून सर्वेमध्ये पाहिलं जातं आणि त्याच्यानंतर तुमचा सर्वे करून तुम्हाला पुढची प्रोसेस केली जाते. तर ह्या पद्धतीनं दोन प्रोसेस आहेत सोलार पंप मिळवण्यासाठी. जसं महावितरणवाल्याकडून लवकर तुम्हाला लवकरात लवकर जर पाहिजे असेल तर महावितरणवाल्यांकडं तुम्ही अप्लाय करू शकता, महावितरणवाल्यांकडं रिक्वेस्ट करून तुम्ही अर्ज करू शकता. आणि तुम्हाला जर वेळ असेल, जसं की आता पावसाळ्यामध्ये तुम्ही अप्लाय करू शकता ऑनलाईनमध्ये, तुम्हाला जर पुढच्या उन्हाळ्यात पाहिजे असेल तर पावसाळ्यामध्ये सुरुवातीला आत्ता अप्लाय करून तुम्ही ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला उन्हाळ्यामध्ये तुमचा नंबर लागू शकतो आणि त्यावेळेस तुम्हाला सोलार पंप मिळू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं 5 HPचा पंप, आता हे हा 3 HPचा आहे, 5 HPचा पंपला मिनिमम 3 एकर म्हणजे कमीत कमी 5 एकरपर्यंत क्षेत्र पाहिजे आणि तेही एकाच सर्वे नंबरमध्ये पाहिजे, एका सर्वे नंबरमध्ये पाहिजे. आता जसं की 2.5 एकरच्या वरती जर क्षेत्र कोणाला एका सर्वे नंबरमध्ये असेल तर 2.5 एकरच्या वरती जर क्षेत्रफळ असेल, किती 5 एकरपर्यंत असेल तर तुम्हाला 5चा पंप मिळतो. 5चा असेल पाहिजे असेल तर 5चा मिळतो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला 5 एकरच्या वरतीचं क्षेत्र एकाच सर्वे नंबरमध्ये असेल किंवा एका गटामध्ये असेल तर तुम्हाला 7.5 HPची मोटर पंप मिळतो. 5 HPसाठी तुम्हाला मिनिमम 9 पाट्या मिळतात, पॅनल मिळतात. जसे 3 HPसाठी 6 येतात, तसं 5 HPसाठी 9 मिळतात आणि 7.5 HPसाठी 12 प्लेट मिळतात. तर असं करून जसं तुमचं HP वाढेल तसं तसं तुम्हाला प्लेट किंवा पॅनलची क्वांटिटी वाढते, त्या हिशोबाने ते चालतं. तुम्हाला ते क्षेत्र तेवढं पाहिजे, तेवढं अवेलेबल असलं तर तेवढं तुम्हाला ते साईज मोठी मिळते. तुम्हाला जसा वापर करायचा, ज्या साईजची तुमची शेती आहे, जास्त असेल तर तुम्हाला मोठी घ्या, कमी असेल तर 3मध्ये पण भागून जातं. ह्या पद्धतीनं तुम्हाला भेटून जातं. तर तुम्हाला कोणत्या पद्धतीनं मागणी करायची आहे किंवा कोणत्या पद्धतीनं मिळवायचं आहे हे तुम्ही ठरवू शकता. सोप्या पद्धतीनं आहे. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही प्रधानमंत्री कुसुम योजनेतून घेऊ शकता. अशा पद्धतीनं तुम्हाला सोलार पंप मिळवण्याची किंवा मिळण्याची एक प्रोसेस आहे. त्याला जे काय क्षेत्र लागतं किंवा जे काय डॉक्युमेंट लागतात ते अशा पद्धतीनं आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. कोणाच्या अडचणी असतील तेही कमेंटमध्ये कळवा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून नक्की बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. सर्वांचे धन्यवाद. राम राम.